कुरुंदवाडात गुटखा व माव्याची खुलेआम विक्री, स्थानिक लोकप्रतिनिधींसह पोलिसांचे अभय. कुरुंदवाड शहरामध्ये अनेक ठिकाणी खुलेआमपणे बेकायदेशीर मावा व गुटखा विक्री सुरू असल्याचं चित्र आहे. यामुळे अनेक तरुण गुटखा व माव्याच्या आहारी गेल्यानं कॅन्सर होऊन अनेकांची जीवनयात्रा संपली आहे. महाराष्ट्रात गुटखा व माव्याला कायदेशीर बंदी आहे. मात्र शहरामध्ये नवबाग रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, माळभाग, महाराणा प्रताप चौक, सन्मित्र चौक या ठिकाणी पानटपरीवर खुलेआमपणे बेकायदेशीर गुटखा मावा विक्री होतीये. कुरुंदवाड येथील मावा पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. येथील माव्याची किक लागल्याशिवाय अनेक तरुणांच्या कामाला सुरुवात होत नाही. येथील तरुण माव्याच्या आहारी गेले आहेत, तर पानटपरीमध्ये पिशवी पोत्यात किंवा लपवून ठेवून गुटख्याची विक्री सुरू आहे. या गुटखा व मावा विक्रीला येथील स्थानिक लोकप्रतिनिधींसह पोलिसांचे अभय असल्याचं नागरिकांमधून बोललं जाते. यामुळे या व्यवसायाला या ठिकाणी आश्रय मिळालाय. अन्न औषध प्रशासनानं कारवाई करणं गरजेचं आहे. मात्र यातही अर्थकारण होत असल्याचं समजते. एकंदरीत मावा गुटखा व्यवसायामुळे अनेक तरुणांचे जीव शेवटची घटका मोजतायत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.